चांगले म्हटलं तर आणि संसर्ग म्हणजे नाही म्हणजे हा जरा तापट आहे सोभाने तापट असू दे हिन डोळ वाटलं नाही की होईल दोन महिन्यांनी एकदा हायला जाय <laughs> कितीही जरा नवरा कडक असला तो आम्ही म्हटले की गपच बसते असं परत येते असं राही का देवगणाची आहे ज्यातून कधी कर्म होत कासू दे पक्की दिला कासुदा नाही दिला काढला का नाही बोंबडाला काढला चावटातली आहे का लाईन मारते का घानेडी आहे का परपुरुषाची शारीरिक संबंध आले का हा भाग आला पण त्या टाइपची पूर्गी नाही कासुद्यानं पक्की आहे म्हणजे जातीवंत औलादिची आहे असं अवलाद म्हणते समजलं बाकी काळजी करायची का गरज नाही नवरा जरी चुकला तरी समजून घेणारी ही आहे असू दे म्हणणार नवरा किती घ्यायचं नवरीची मापू कोण काढणार पण भरगी समंज आणि समजूत जात तुला बोलून सांगेल आता स्वयंपाक केलाय जेवायला या मला तबक नाही म्हटलं तर मग ती तुझ्या अंगात जेवायला जेवाला तर आपण प्रेमान जायचं त्याला मला दोनदा बोलवलं मला जग मला जायला पाहिजे म्हणजे काल करून नाही बरोबर काल करायचं आपण पर कुठं पर्यंत त्या प्रमाणाच्या बाहेर जायचं नाही चांगली आहे आणि पत्रिका जमते डोळे झाकून काय आणि काय बोलू काय नको तर परत सिलेक्ट होत नाही म्हणून मी पाहिजे ते ग्रह मैत्री सुद्धा मी बघितली कोण बामणं बघत नाही ते खाल्णं वरणं बघतात हा बराय करा त्यासाठी मसा बदल कामनं म्हणून पत्रिका जमते समजलं 嘛，价格应该些